नमस्कार, मी ऋतुजा. या बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी जर आपल्याला संपूर्ण कोकणातील आणि मुंबईतील लोकप्रिय JPR चॅनलचं Aapl Konkan हे चॅनल जर दिसत नसेल तर आजच आपल्या जवळच्या केबल ऑपरेटरशी संपर्क साधा आणि जाहिरातींसाठी सुद्धा खाली दिलेल्या नंबरवरती नक्की संपर्क साधा. पंढरपूर शहरातील विविध भागामधल्या चौका चौकामध्ये विविध मार्गांवरती सध्या प्रचंड प्रमाणात खड्डे पडलेत. त्यामुळे नागरिक आणि भाविकांना प्रचंड त्रास होतोय आणि याचाच निषेध म्हणून पंढरपुरातील महर्षी वाल्मिकी संघाच्या वतीनं रस्त्यावरच्या खड्ड्यात मेणबत्त्या लावून अनोख्या प्रकारचं आंदोलन केलंय. यावेळी बोलताना महर्षी वाल्मिकी संघाचे संस्थापक अध्यक्ष गणेश अंकुशराव म्हणालेत की पंढरपूर शहरातील रस्त्यांची चाळण झाली आहे. ऐन पावसाळ्यामध्ये भाविकांना आणि नागरिकांना ह्याचा मोठा त्रास सहन करावा लागतोय. पण पंढरपूर नगर परिषद, सार्वजनिक बांधकाम खाते आणि प्रशासनाचं ह्याकडे दुर्लक्ष आहे. त्यामुळे पडलेले खड्डे हे भाविकांना दिसावेत आणि ज्वलंत प्रश्न प्रशासकीय अधिकाऱ्यांना सुद्धा कळावा म्हणून आम्ही आज ह्या खड्ड्यामध्ये मेणबत्त्या पेटवल्या आहेत. जर तातडीनं हा प्रश्न सोडवला गेला नाही तर आम्ही लोकशाही मार्गानं तीव्र आंदोलन करू असा इशारा सुद्धा गणेश अंकुशराव यांनी दिलाय. हे खड्डे बुजवलेच पाहिजे अशा जोरदार घोषणा सुद्धा ह्यावेळी उपस्थित कार्यकर्त्यांनी दिल्या आहेत.
पंढरपुरात पडलेले खड्डे, पंढरपुरात पडलेले खड्डे, रस्त्याचे पडलेले खड्डे, रस्त्याला पडलेले खड्डे, रस्त्याला पडलेले खड्डे. नमस्कार, मी गणेश अंकुशराव, संस्थापक अध्यक्ष, महर्षी वाल्मिकी संघ. आत्ता या पंढरपूर शहर आहे, तीर्थक्षेत्र आहे. लाखो करोडो भाविक ह्या पंढरपूर शहरामध्ये रोज रोज ये जा करत असतात. पण ह्या पंढरपूर शहरातल्या रस्त्याची दुरावस्था फार झालेली आहे. पूर्ण अक्षरशः अख्खा पंढरपूर जे आहे, जे रस्ते आहेत त्याची चाळण अक्षरशः पंढरपूर शहरात झाले. हे निष्क्रिय प्रशासन आहे, निष्क्रिय अधिकारी आहेत, निष्क्रिय ठेकेदार आहेत. त्यांच्या ह्या कर्मामुळं आज पंढरपूरकरांना व येणाऱ्या भाविकांना ही अशी या मेणबत्त्या लावण्याची वेळ आली आहे. कारण पाणी साठले, खड्डा पडलेला आहे, भाविकाला येणाऱ्या नागरिकाला खड्डा दिसत नाही. म्हणून आम्ही आमच्या सगळ्या ह्या मित्र कंपनीच्या वतीनं, समूहाच्या वतीनं आम्ही मेणबत्ती लावून शासनाचा प्रतिकात्मक निषेध केलेला आहे. कारण मेणबत्ती लावल्यामुळं येणाऱ्या भाविकांना आणि येणाऱ्या अधिकाऱ्यांना तरी हे खड्डे दिसावे आणि एखाद्या भाविकाचा, एखाद्या नागरिकाचा जीव वाचावा अशी मागणी आम्ही ह्या माध्यमातून करतोय. येणाऱ्या काळामध्ये पंढरपूर नगरपालिकेनं, प्रशासनानं, सार्वजनिक बांधकाम विभागानं ह्याची गंभीर दखल नाही घेतली तर लोकशाही मार्गानं आम्ही विविध प्रकारचे आंदोलन करू. जय हिंद, जय वाल्मिकी, जय राघोजी, जय आदिवासी.